Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 19 युरो स्कूल फेज 2 सभागृहात माजी नगरसेवक व सदस्य, युवा सेना कार्यकारिणी महाराष्ट्र राज्य ममित चौगुले यांचा वाढदिवस 10वी व 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम करून पार पडला. नवी मुंबईचे उपनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक गणेश शिंदे यांनी विद्यार्थ्यांना भविष्याच्या वाटचालीसाठी अनमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवर प्राध्यापक गणेश शिंदे व ममित चौगुले यांनी दीप प्रज्वलन करून केले. व्यासपीठावर प्राध्यापक गणेश शिंदे, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचे मंगेश चिवटे, शिवसेना सचिव अभिनेते सुशांत शेलार तसेच आजी माजी नगरसेवक, नगरसेविका व पदाधिकारी यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. उपनेते विजय चौगुले तसेच मंगेश चिवटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व प्राध्यापक गणेश शिंदे यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना पुस्तक व पुष्पगुच्छ माजी नगरसेवक ममित चौगुले व त्यांच्या सहकाऱ्यांनी वाटप केले. तसेच 10वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना 70,000 व 15,000चा चेक मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक वर्ग उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते व सर्व विद्यार्थ्यांनी ममित चौगुले यांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
झिरो स्कूलमध्ये ममित सरांच्या वाढदिवसानिमित्त 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. मला हा सोहळा खूप आवडला, कारण त्यामध्ये आम्हाला जे गणेश शिंदे साहेबांनी मार्गदर्शन दिले ते आमच्या आयुष्यासाठी एक खूप उपयोगी येणार आहे. म्हणून मला हा सोहळा आवडला आणि मी त्यांची आभारी आहे. शुभेच्छा देते, कारण त्यांनी इतक्या विद्यार्थ्यांसाठी हा सोहळा आयोजित केला. त्यांनी त्यांना एक अमाऊंट सुद्धा दिली, ज्याच्यामुळे त्यांना त्यांच्या आयुष्यात पुढे ते कामाला येईल आणि त्यांना त्यांच्या आईवडिलांना सुद्धा त्यांचा खूप गौरव वाटला. म्हणून मला त्यांनी जे काम केलं ते खूप आवडले.
चांगला सोहळा होता. ममित सरांचं त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं हार्दिक शुभेच्छा त्यांना पहिलं आणि यांचा खूप फायदा होणार आहे. त्यांनी आम्हाला म्हणजे हा कार्यक्रम आयोजित केला, गुणगौरव सोहळा.
त्यांनी आयोजित केला आम्ही मुलांसाठी. तो याचा आम्हाला फायदाच होईल पुढे. आणि ज्यांना चांगले गुणाने उत्तीर्ण झाले त्यांना त्यांनी म्हणजे त्यांचा गुणगौरव केला. कौतुकाची थाप नक्कीच देत आहेत आणि हा म्हणजे चांगली चांगली गोष्ट ही जे करतायत. जे एक कसा मुलांमध्ये कॉन्फिडन्स येतो, असं जर कोणी कौतुक केलं तर त्यांचं उत्तीर्ण आणि परत ते पुढे भविष्यात चांगलं करू शकतात.
मी दीक्षा पाटील, मी सेंट झेवियर्स शाळेची विद्यार्थिनी आहे. आजचा हा मोटिवेशनल जो प्रोग्राम होता तो खरंच खूप छान होता आणि आमचा पुढचा जो प्रवास तो कसा होईल काय हे सगळं आम्हाला या प्रोग्राममध्ये सांगण्यात आलं आणि आम्ही खरंच खूप थँकफुल आहोत ममितजींचे की त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी हा प्रोग्राम ठेवला आम्हा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. छान फील होतं, मीन्स फॅमिली आणि फ्रेंड्सनी तर दिलं, पण त्यांनी पण आम्हाला म्हणजे कॉंग्रॅट्स केलं एका पद्धतीने. सो
चांगलं वाटलं आणि मेन म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह होतं खूप. म्हणजे पण जे गणेश शिंदे सर होते त्यांनी म्हणजे खूप चांगलं, म्हणजे त्यांचं जे काय त्यांनी सांगितलं ते खूप इन्फॉर्मेटिव्ह वाटलं आणि म्हणजे पुढे जाऊन आपल्याला कधी कामाला येईल असं वाटलं. म्हणजे खूप चांगलं होतं, इन्फॉर्मेटिव्ह होतं. त्यांचा वाढदिवस हे म्हणजे नक्कीच चांगलं आहे, पण म्हणजे त्यांनी समाजासाठी जे काय करतायत ते, जसं की आज त्यांनी जे गुणगौरवचा हे सोहळा ठेवला त्याच्याने पण ते खूप चांगलं, म्हणजे सगळ्यांसाठी ते चांगलंच करतायत, सगळ्यांना अवेअरनेस देतायत की पुढे जाऊन कसं काही एज्युकेशन मध्ये काय काय करू शकतो. खूप लोकांना डाऊट असतं, कारण की अरे मी पुढे जाऊन काय करू, की कसं कन्फ्युज असतात मुलं. त्याच्याने मग हे जे आता ठेवलं आज जे काय फंक्शन होतं त्याच्याने पण क्लॅरिटी झाली.
मला वाटते की त्यांनी मला एवढं सगळं म्हणजे एवढं माझ्यासाठी एफर्ट्स घेतले आणि पैसे दिले त्यांनी मला 70,000 रुपये माझ्या एज्युकेशनसाठी. मला एक MBBS doctor व्हायचं, मी त्यांना फक्त एक स्वप्न सांगितलं होतं. त्यांनी त्या स्वप्नावरती म्हणजे मला मार्ग दाखवला, पैसे दिले त्यांनी मला. PW फिजिकॉलमध्ये बिना काय विचारायचं, परिस्थिती काहीच विचारायचं, त्यांनी मला ऍडमिशनसाठी त्यांच्याकडनं पैसे दिले. काहीच विचारलं नाही त्यांनी मला. फक्त एवढं बोलले, तुला शिकायचंय ना शिक म्हणे, जेवढं शिकायचंय शिक म्हणे, वरपर्यंत जा म्हणे तू म्हणे. छान फील होते आज. असं तर कोणी देत नाही, लेकिन त्यांनी दिलं. म्हणजे त्यांचं म्हणजे कसं आहे की एज्युकेशनसाठी मुलं पुढे झालं पाहिजे. त्यांची सोच ती खूप आवडली मला.
मी आज 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा जो रिझल्ट लागला त्यांचा सन्मान करण्यासाठी आजचा कार्यक्रम ठेवला आणि इथं खास करून मार्गदर्शक म्हणून गणेश शिंदे साहेबांना बोलवलेलं आणि तसंच आमचे मंगेशजी चिवटे साहेब असतील आणि मुलांना ह्याच्यातून काय बोध घेण्यात आलं, म्हणजे त्यांनाही वाटलं की बाबा आपण काय काय गोष्टी केल्या पाहिजे. जसं त्यांनी काही गोष्टी सांगितले की आपण हवेत नाही राहिलं पाहिजे, रियालिटीमध्ये काय चाललं, जसं आजचा जो एरा आहे आपण डिजिटल डिजिटल इंस्टाग्राम आणि त्यात न राहता रियालिटीमध्ये राहिलं पाहिजे. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, माझ्या मित्रांनी ठरवलं की या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा घ्यायचा, त्यांना सन्मान करायचा. कारण की आपण बघत आहात की आजकाल सगळं डिजिटलायझेशन होत आहे, आणि राजकारण बोललो तर नुसतं मोठे बॅनर, लाईटी, पार्टी, रील आणि हे, पण आज मुख्यमंत्री आमचे DCM, dedicated to common man, Eknathji Shinde साहेबांच्या मार्गदर्शनावर आम्ही ह्या मुलांचं म्हणजे त्यांना आम्ही इथं मला वाटतं 10 मुलं विद्यार्थी सुद्धा होते 10वी 12वीचे आमच्या स्लम एरियामधले, वाड्या वस्त्यांचे, त्यांना सुद्धा देखील मदत करण्यात आली 15-15 हजारची. आणि एक विद्यार्थी होती, ती नीटची एक्झामची तयारी करते, तिची आई मला वाटतं वडापाव काहीतरी विकतात, तर तिची परिस्थिती नाहीये. पण अशा काही विद्यार्थी माझ्याकडे आले टीचर्स घेऊन, त्यांना मी 70,000चा चेक दिला. आणि जेही गुणवंत विद्यार्थी असतील, 90% वर असेल, 80% वर असेल, कोणाला डॉक्टर बनायचं असेल तर मी ममित चौगले नगरसेवक म्हणून त्यांना मदत करणार. आणि आमचा सगळा चौगले कुटुंब असेल, मित्र परिवार असतील, आम्ही सगळे अशा विद्यार्थ्यांच्या पाठी उभं राहू आणि ऐरोलीमध्ये जास्तीत जास्त डॉक्टर, शिक्षक असे मोठे मोठे पदाचे. बघा, हल्ली आता राजकारणाचा पॅटर्न बघितलाय तुम्ही, आता काल बघितलं सगळं डिजिटलायझेशन झालं आहे. आता राजकारण असं झालंय की जो लोकांचं काम करेल ग्राउंड लेवलला, लोक त्यालाच खांद्यावर बसून ठेवणार. आपण बघतोय ऐरोलीचं वातावरण कसं झालंय, जो तो वाईट वाईट गाडी घेतोय आणि फिरतोय, काय काय चाललंय तुम्हाला माहिती आहे. कोणतरी पत्रकारांनी विचारलं साहेबांना की अर्धे लोक इथे गेले, अर्धे तिथे लोक गेले, असं काही नाहीये. आम्ही शिवसेना म्हणून एकत्रच आहे. आणि काल पूर्वेशभाईंनी सांगितलं की या टायमाला जास्तीत जास्त युवा नगरसेवक असतील आणि सुशिक्षित नगरसेवक असतील.